जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, नरवीर शिवा काशीद पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे मावळा ग्रुप सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जोमाने मावळा ग्रुप पन्हाळ्यावर उपस्थित.
महाराज की जय! धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय! नरवीर शिवा काशीद की जय!
पन्हाळ्यावर आमचा जयघोष असाच.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! नरवीर शिवा काशीद की जय! हर हर महादेव! हर हर महादेव!
जेवणाचं नियोजन करताना मावळा ग्रुप कसं आहे, करायला लागते म्हटल्यावर काय आमची पोरं सुट्टी देतात रे, सुट्टी नसत्याच हो. जेवण करून आम्ही निघालो नरवीर शिवा काशीद त्यांच्या समाधी स्थळावर. गेली 7-8 वर्षे झाले मावळ ग्रुप ज्योत घेऊन जात आहे इचलकरंजीला. मनात इच्छा असली आणि जिद्द असली की नाही, आपण कुठून पण ज्योत आणू शकतो. समाधी स्थळावर पोचल्या पोचल्या पूजा करून व घोषणा देऊन ज्योत प्रज्वलित केले. देवासारखं असण्याने मोक्ष मिळतोच, पण देवासारखं दिसण्याने मोक्ष मिळवणारा नरवीर शिवा काशीद हे पहिलेच असावेत. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पण सांगितलं, आपलं हे सिंहासन आहे ते वीरांच्या रक्तांच्या मंथनातून वर आलेलं रत्न आहे.
नरवीर शिवा काशीद की
नाविक रत्न नरवीर शिवा काशीद यांचं भाग्य किती थोर हो, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरोटोप घालण्याचा मान मिळाला. ज्योत प्रज्वलित करून निघालो बघा आम्ही इचलकरंजीकडे. या मावळ्यानंतर सुट्टी दिलीच नाही बघा. 8 किलोमीटर कंटिन्यू पळाला, प्रत्येक मावळा पळला. रात्रीच्या भयान अंधारात जे वातावरण असते की नाही ते अनुभवायला यायला लागतंय. पहाट झाली, मग काय इचलकरंजीवर पोचलो बघा. इचलकरंजीला पोचल्यावर कोरे यांच्या कुटुंबाने औक्षण करून घेतलं बघा. मावळा ग्रुपला कायम सपोर्ट करणारे सुनील इंगळे, हिंदुराव राऊत, मारुती काशीद, महेश यादव, रविमामा क्षीरसागर. अशा तऱ्हेने ज्योत बघा आपली आता कबनूरला आलेली आहे आणि कबनूरमध्ये पूजन झाल्यानंतर तिथून थेट शिवतीर्थवर पोहोचलो आम्ही. शिवतीर्थवर पूजन झाले, मग काय छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत घोषणा दिल्या आणि सर्व काही चालू आहे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळेच. चला, नरवीर शिवा काशीद के जय, नाभिक समाज इचलकरंजी.